नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सर्वां सुरुवातीपासूनच माहीत आहे की आपण आपला जो प्रॉफिट आहे, जो खर्च आहे तो कमी करण्यासाठी घरीच नर्सरी तयार करून त्यामध्ये आपण खरबूज आणि टरबूज हे दोन्हीचे वीस हजार रोप तयार केलेत. तर शेतकरी मित्रांनो, आपले रोप तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे दिसत आहे आणि आज आपल्या रोपला सोळा आणि सतरा असे दिवस झालेत, कारण आपण हा वीस हजारचा जो रोप तयार केला आहे त्याला दोन दिवस आपल्याला पूर्ण गेली होती. तर अशा प्रकारे आपलं रोप झालं आहे. तर आपला पहिला प पाला निघाला आहे, त्यानंतर आता दुसरा सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पंधरा आणि सोळाव्या दिवसामध्ये आपलं जे खरबूज रोप आहे त्यांची मुळ्यांची संख्या आणि त्यांचा राऊंड हे तुम्ही बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. कारण आपल्याला नर्सरीमधून ज्यावेळेस खरबूज आणि टरबूजचं रोप मिळतं त्यावेळेस बावीस ते पंचवीस दिवसाचा असल्यावर ते आपल्याला सांगून देतात की तुमचं रोप तयार आहे, तुम्ही घेऊन जाऊ शकता. पण ते कशावरून ओळखता, जो आता मी तुम्हाला दाखवतो की ते कशावरून ओळखतात. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे आपलं खरबूजचं. तर ह्याला पूर्णपणे पांढऱ्या मुळीचं राऊंड आलं आहे. असं ज्यावेळेस तयार होतं त्यावेळेस ते आपल्याला सांगून देतात की तुमचं रोप तयार झालं आहे, म्हणजे हा रोप आज लावण्यासाठी तयार आहे. पण ह्याला पूर्ण दिवस झाले नाहीत अजून, ह्याला ब सोळा आणि सतरा असे दिवस झालेत. म्हणजे आपल्या जवळ अजून आठ दिवस बाकी आहे. आपण आठ दिवस हे रोप असंच असू जागेवर ठेवू शकतो, जेणेकरून ह्याच्यामध्ये अजून चांगल्या प्रकारे ह्याची ग्रोथ होईल आणि चांगलं मजबूतपणा त्यात येईल. तर अजून एक दाखवतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला मी झाड. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आपलं पूर्ण राऊंड आलं आहे आपल्या झाडाला. तर हा रोप आता लावण्यासाठी तयार आहे, पण आपण ह्याला जो जोपर्यंत पंचवीस दिवस होत नाही तोपर्यंत आपण याची लागवड करणार नाही आहे, जेणेकरून ह्यात रोगराई शिल्लण्यासाठी आणि जमिनीत रुतण्यासाठी ताकद मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपला फायदा आणि आपलं प्रॉफिट करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नर्सरीमध्ये रोप कशी तयार करायची, खरबूजची लागवड कशी करणार आहे आपण, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त तुमचं प्रॉफिट कसे निघेल हे आपण सगळ्या गोष्टी बघणार आहोत. भेटूया आपण लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना माझा रामराम.